खदलवायची पण आणि बुवाला बदलवायची पण. हा, काय काळजी नाही करायची. हा, जरासा बुवा थोडासा गलपटलाय पण असू दे. हा, काय म्हणतात? छोडेंगे ना हम. काय बुवा काय म्हणतात? गडाची चाल. छोडेंगे ना हम तेरा साथ साथी मरते दम तक, छोडेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक. वर काय म्हणतात की काल पण झाल्या आज पण झाल्या, हे बोललं म्हणून बरा आहे, नाही तर काल अशी साप तासून टाकलेली ना तिथं, हेच बोललं होतं. हा, पण कालच्यामधून आज काहीतरी शिकलं ना, पुढं क्लिअर केलं की म्हणजे काय बाऱ्यांसाठी हो छोडेंगे ना हम, नाही तर हे कुठं आणि मी कुठं. हा, उगाच आपले. हा, नाही ते ट्राय करतो चालला पण तेवढा काही जमत नाही. हा, उगाच आपलं छोडेंगे ना हम तेरा साथ साथी मरते दम तक. उत्कृष्ट उत्कृष्ट गण गायला बुवांनी. हा, आणि नंतर म्हणतात या योगेश यादवची पॉवर आहे, पॉवरफुल आहे, ह्याव आहे तेव आहे. आता बाई म्हणतील की दुसऱ्या बारीतच बाई म्हणतील का हा झब्यासारखा दिसतो बिसतो. हा बुवा, म्हणजे हे आधीच धास्तावलेले आहेत की मी काय बोलणार, आधीच क्लिअर. हा, आता तो झब्या झब्या हा काय प्रकार आहे हे मी तुम्हाला सांगते, माझा फेमस डायलॉग आहे. हा, आज जायला काय बोलले नाही तर रायगडचा नाद खुळा शाहीर, नाद खुळा रायगड, रायगडचा टायगर हे स्वतःला लेबवलेले चिक लेबल दिलेले आहेत, ह्यांनी चिकटवलेले लेबल आहेत हे. हा, आणि स्वतःला शक्तीतुरातला काय कोण सलमान शाहरुख काय समजतो ह्याचा ह्याला माहिती. हा, पॉवरफुल आहे ह्या आहे आणि त्या आहे, स्वतःला समजतो शाहरुख सलमान हा तर येडामध्ये आहे. याच्यावर उत्तर बुवांचं असं ना काय, कारण मला आता त्यांनी बोलायला भाग पडले आहे, कारण झब्या म्हणतील म्हणून गडी हे मिळून सारे लावती बघा हे थर, मही बोंबलते ही बया बोंबलते बोंबलते खालचा उठून चढल्यावर. आता तो उठून चढला, मग त्यात राधेचा पार्ट काय आहे, ती कशाला बोंबलल? मी दहीहंडीचा विषय सांगितला होता, बरोबर आहे. आणि मी माझ्यात बोललेली होती हा बोंबलतो बोंबलतो याचा खाली चेपल्यावर तो बोंबलतो. आता हिनं बुवांनी काय गायलं, ही बोंबलते ही बोंबलते खालचा उठून चढल्यावर. आता तो थरातला तुम्ही विषय सांगितला, तो कोसळला, परत तो उठून ताट राहिला आणि मग वर चढला. मग ती राधा कशाला बोंबलल? चढला तर चढला, चांगली गोष्ट आहे ना, बरोबर.
आहे की नाही? म्हणजे डबल मिनिंग द्यायची म्हणून लोकांना येड्यात काढायचं आणि काहीतरी गायचं. बुवा असं करू नका. हा, माझा तिथं काय पार्टच नाही, राधेचा काहीच पार्ट नाही बुवा. ती कशाला बोंबलेल, गरजच नाही बोंबलायची. उठ चढ, होऊ दे काय व्हायचंय तो. हा, राधेला काय आहे? उगाचच आपलं काहीतरी बोलायचं बुवा, ते बंद करा. हा, आणि त्यानंतर बुवा काय म्हणतात, बुवांची गवळण, राधेला गेलं तुला अगं चढताना गावर, आता करशील काय उपाय नाही खाली चिकट झाल्यावर. आता करशील काय उपाय नाही खाली चिकट झाल्यावर. काय सांगितलं, रस्ता चिकट झालाय, बरोबर ना? आता रस्ता चिकट होत नाही बुवा. हे दही हंडी फोडायला गेल्यावरती ना, म्हणजे हंडीतलं शिंग्यात हंडी असायची आणि त्याच्यात दही देऊन लोणी असायचं, ते काढता काढता खाली पण चिकट व्हायचा, पडल्यावर खाली पण चिकट व्हायचा. आता मी बुवा तोड काय देते बघा. रोज फिरतात घरा घरा, नाही मिळत चढून वर. रोज फिरतात घरा घरा, नाही मिळत चढून वर. खाली चिकट झाल्यावर ह्याला चाटाया वाटतंय बर. खाली चिकट झा म्हणजे खाली पडलंय, चिकट झालंय, घाण झालंय, तरी पण ते चाटायचं चाटायचं, ही मजा वाटते. हा, खाली चिकट झाल्यावर चाटाया वाटते ह्याला बर. खाली चिकट झाल्यावर ह्याला चाटाया वाटत बर. खाली चिकट झाल्यावर याला चाटाया वाटते बर. खाली चिकट झाल्यावर याला चाटाया वाटते बर. रोज फिरतात घरा घरा, नाही मिळत चढून वर. रोज फिरतात घरा घरा, नाही मिळत चढून वर. खाली चिकट झाल्यावर ह्याला चाटाया वाटत बर. खाली चिकट झाल्यावर ह्याला चाटाया वाटत बर. खाली चिकट झाल्यावर याला चाटाया वाटते बर. खाली चिकट झाल्यावर याला चाटाया वाटते बर. आणि सेटिंग असते ना, सेटिंग, ह्या गवळणींची तोड आता लगेच लिहिलेली नसती. हा, सेटिंगचा कार्यक्रम कसा समजता, तू गवळण ही गा, मी ही गाईन, मी हा पद गाईन, ह्याच्यावर तुझी तोड, ह्याला सेटिंग म्हणतात. ही गाणी आता लिहिलेली आहे. हा, मेसेज बघायचा असेल बघा.
विनंती राहील दादा तुम्हाला, कारण माइंड डिस्टर्ब होतं इथं कलाकाराचं. हा असो. त्यानंतर बुवांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, कालही केला होता. कालही मी त्यांना सांगितलं की उत्तर चुकीचं आहे. बुवा आजही सांगते उत्तर चुकीचं आहे. तुम्ही जर म्हणताय ना तुमच्याकडे ग्रंथ पुरावे काय आहेत, पाच तारखेला कबूल केलेला आहे की पाच तारखेला ते दाखवतील, तर तिथं विल्यामध्ये कार्यक्रम आहे, तिथं नक्की या. जर असेल तर आणि मी बुवा मान्य करणारे शाहीर आहे हो, आमचा अभ्यास तेवढा नाही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे की आमच्या प्रश्नाचं उत्तर उद्या पण फुटल. आता फुटल माहित आहे तर मग खोटं बोलायचं का? हा बुवा जे खरं असेल ना तर मान्य करणारे मी शाहीर आहे, जर खरं नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगते की परवा जेव्हा याल तेव्हा तुमचे ग्रंथ पुरावे घेऊन या, तिथं आपण काय होईल तो सोक्ष मोक्ष करू. हा, त्यानंतर बुवांनी माझ्या पदाला तोड दिली. रूप घेऊन रूप घेऊन रूप घेऊन आलाय बनून बघा हा योग्या, आणि दिसाया दिसतोय पक्का भीक माग्या. त्यावर बुवांनी तोड काय दिली? मग योग्या बुवानं तुला आवळून चिवळून पळवली. आता तेव्हा तो योगी त्यानं सीतेला पळवलं, तर हा बघाय गेले ना आवळून चिवळून पळवलं. हा बुवा ती एवढे वर्ष अशोकवनात होती, पण तिला स्पर्शही करण्याची हिंमत रावणाची झाली नाही. हा आता तुम्ही कुठल्या डोळ्यांनी बघितलं तुमचं तुम्हाला माहिती, आणि असं काल्पनिक गाणी आहे त्यामुळे तुम्ही बोलू शकता. त्यानंतर बुवांनी त्यांचं पद गायलं. हे बुवा हा बाईच्या घरात घुसला, बिनधास्त जाऊन उरावर बसला, मग हिचा नवरा गेलाय लांब तवा दुसऱ्या बुवानं केलाय काम. शास्त्र सांगितलं गौतम ऋषींची पत्नी आणि इंद्रदेव यांच्यात जो जो काही प्रकार झाला तो आता त्याच्यावर द्यायला एकच तोड. बुवा काय म्हणते बघा, हे केलंस कामा निघाला घामा. आता त्यांनी काम केलं ना, मग हिचा नवरा गेलाय लांब तवा दुसऱ्या बुवानं केलाय काम. हे केलंस कामा निघाला घामा, राहता यार भोगायला, शाप दिला चिडून त्याने, शाप दिला चिडून त्याने, न पडतीत भोकयाच्या अंडाळा. शाप दिला चिडून त्याने, न पडतीत भोकयाच्या नाही.
न पडवीत भोक या चांडाळा, चांडाळा राक्षसा, तुझ्या शरीराला असंख्य छिद्र पडतील. छिद्र म्हणजे काय? भोक. समानार्थी शब्द आहे हा, समानार्थी शब्द. छिद्र म्हणजे भोक. तुझ्या शरीरावर असंख्य छिद्र पडतील हा गौतम ऋषींनी इंद्रदेवाला शाप दिला होता. तो विषय. हे केलंस कामा निघाला घामा, राहा तयार भोगायला. शाप दिला चिडून त्याने, शाप दिला चिडून त्याने, न पडवीत भोकया चांडाळा. शाप दिला चिडून त्याने, न पडवीत भोकया चांडाळा. या ठिकाणी महालक्ष्मी ट्रॅव्हल्सचे मालक आणि माझा भाऊ घुमळ्यातून महेंद्र साळुंखे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. आणि मया खरं तर मला माझ्या युट्यूब चॅनलसाठी सुद्धा खूप मदत करत असतो, वृदाली दळवी महाडिक ऑफिशियल.